हाय बहीण भावांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा. तर कोजागिरी पौर्णिमाच्या सर्वांना खूप खूप साऱ्या अशा शुभेच्छा. तर मी बनवत आहे इथे चपात्या आणि दसऱ्याचं पुरण उरलेलं होतं, त्याच्या पुरणपोळ्या पण बनवते. तर खरंच काही बहीण भाऊ आहे ना, बहीण भावाच्या नात्याला खरंच कलंक असतात. पण फरक एवढाच असतो की वेगवेगळे कारणं असतात. तर माझ्याबरोबर पण तसंच काही झालेलं आहे. तर सांगणारच मी तुम्हाला पुढे, नक्की व्हिडिओ बघा पूर्ण. तर इथे मी बनवते चपात्या, पीठ भिजवून घेतलं आणि काय भाजी, आज पण तेच झालं, काय भाजी बनवायची काय भाजी बनवायची असा विचार करून करून आखरी शेवटी मी पीठ भिजवून घेतलं आणि चपात्या पटपट चपात्या बनवून घेतल्या, कारण कामाला पण उशीर होत होता. भाजीचा विचार करता करता उशीर होऊन जातो कामाला जायला पण. तर मग त्याच्यामुळं मी चपात्या बनवून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग कामाला गेली. तर बहीण भावाच्या नात्याला कसा कलंक मी तुम्हाला सांगते. काय भाऊ आहे ना एवढे म्हणजे असे बोंधू असतात ना, आणि म्हणजे बहिणीचं मन बघून नाही बहिणीवर प्रेम करत, तर बहिणीचा पैसा बघून प्रेम करतात काही भाऊ बहिणीवर. पण असं नाही त्यांना वाटत की जरी ती गरीब असली किंवा तिच्याकडं काही जरी नसलं तरी ती आपल्याला म्हणजे आपल्या ज म्हणजे तिच्या ऐपतीप्रमाणे आपल्याला जे लागलं ते आप ती देती. तर हे कधीच विचार करत नाही. तर माझ्याबरोबर पण तसंच झालेलं आहे काही. म्हणजे आता मी हे नाही सांगणार की माझा मानलेला भाऊ आहे कसं काय. तर माझा एक भाऊ आहे, तर त्यांनी काय केलं, म्हणजे माझ्याकडे एक टी व्ही होती, ती पण आमची नव्हती, आमच्या रूम मालकाची होती. तर ते बोलले विका आणि म्हणजे आमच्याकडं कोणी असं म्हणजे आम्ही कोण बघणार आहे बा, आमच्याकडं टी व्ही आहे दुसरी, तर तुम्हाला भेटेल कोणी कस्टमर, तर विकून टाका ती टी व्ही. त्याच्यामुळं मग आम्ही आमच्या घरात ठेवली आणि म्हटलं ठीक आहे. तर मग मी त्याला विचारलं, म्हटलं एक टी व्ही आहे रे, म्हटलं तुझ्या शेजारी कोणी असन किंवा तुझ्या एरियात कोणी असेल तर बघ कोणी घेईल तर. तर मग तो बोलला हा आहे माझ्या इकडं आणि मी बघतो. तर मग त्याच्यामुळं तो काय त्यांनी म्हणजे मी पण विश्वासाने देऊन टाकली, म्हटलं जाय घेऊन. मग त्याच्यानंतर ते आज बघतो उद्या बघतो असं करून करून त्यांनी शेवटी आहे ना नंबर माझा ब्लॉक करून टाकला. पण त्या टी व्हीचं काहीच सांगितलं नाही. मग माझ्याकडं दुसरा तर असा काही प्रूफच नव्हता. तर मग त्याचा एक फोटो होता माझ्याकडं आणि त्या रिक्षावाल्याचा, मेन म्हणजे रिक्षात ज्या बसून आला होता ना टी व्ही घ्यायला, त्या रिक्षावाल्याचा फोटो होता.
तर त्या फोटोवरून मी त्याला शोधत शोधत गेली आणि टी व्ही घेऊन आली. आणि आता फेसबुकला याला म्हणजे स्टेटस ठेवतो की बुवा असं म्हणजे बहिणीची तारीफ करायला, खोटी खोटी तारीफ करायला, फक्त जगाला दाखवायसाठी करतो. तर असं काही हे नसतं. बघा, पुरणपोळी झालेली आहे माझी गरमागरम मस्त. तर असं खोटी खोटी तारीफ करून काहीच फायदा नसतो ना, पहिले आपण चुकायचं. आणि मी त्याला बोलली पण होती बरं का, म्हटलं तुझ्या घरी जर नसेल ना टी व्ही तर तू म्हटलं घेऊन टाक आणि दोन चार चार एक हजारापर्यंत म्हणाल तो माणूस, तर मी तुला दोन एक हजार तू भर आणि दोन एक हजार मी भरते, असं करून घेऊन जा म्हटलं, तुझ्या लेकरा बाळाला टी व्ही पाहायला कामा येईल. कारण माझं मनच तसं आहे, मी असं पटकन कोणावर विश्वास ठेवते आणि एवढ्या तेवढ्याकडं बघत पण नाही. तर मी देऊन टाकली असती ना, कारण माझ्याकडं तर आहे टी व्ही आणि अशी पण ती टी व्ही घरातच पडेल आहे आणि खूप छान टी व्ही आहे बरं का ती. म्हणजे ती डबा टी व्हीच आहे, अशी डबा टी व्ही, त्या पहिल्या ज्या टी व्ह्या होत्या त्या, आणि रंगीत आहे आणि मोठी आहे एकदम, असं म्हणजे बत्तीस इंची आहे. एखाद्या वेळेस मी ती टी व्ही पण तुम्हाला दाखवन की किती भारी टी व्ही आहे. पण त्यांनी म्हणायचंच नाही ना पहिली गोष्ट की मी आहे आमच्याकडं एक माणूस आणि तो घेणार आहे आणि मी तुला देतो. तर मग पहिले दोन तीन दिवस फोन उचलला आणि डायरेक्ट फोन ब्लॅक लिस्टमध्ये टाकून दिला. मग असं कुठं असतं का? तर मग मी गेली त्या रिक्षावाल्याचा रिक्षावाल्याचा फोटो दाखवत दाखवत. तर इथे बघा मी चाललेली आहे कामाला चपात्या बनवून. तर रिक्षावाल्याचा फोटो दाखवत दाखवत मी गेली आणि शोधून काढलं त्याला एकदम, म्हणजे नाशिकच्या पार त्या टोकाला होता तो, तर त्याला शोधून काढलं आणि टी व्ही घेऊन आलेली आहे मी आता. तर आता तो स्टेटसला ठेवतो फेसबुकच्या खोटी खोटी बहिणीची तारीफ करण्यासाठी. तर बघा आभाळ पण किती आलेलं होतं, खूप आभाळ पण आलेलं होतं. म्हणून मग मी म्हटलं पटकन काम करून यावा. तर असे बहीण भाऊ असतात काही, तर म्हणून म्हणते अशा बहीण भावापासून लांब राहा, फक्त पैशाच्याच लालची राहतात. ते काय काही कामा वगैरे म्हणजे असं अडचणीला कामा आपल्याला नाही येत, आपल्याकडूनच भोंदून खायचे प्रयत्न असतात त्यांचे. तर तसं झालेलं आहे माझ्याबरोबर. तर कोणी काही गैरसमज करू नका. तर इथे बघा किती उशीर झालेला आहे मला कामावरून घरी येण्यासाठी. तर आता इथून आल्याच्या नंतर मला भाजी वगैरे करायची आहे आणि मग त्याच्यानंतर जेवण करायची आहे. तर कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. आणि चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. काही चुकलं तर माफी असावी.